कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्याप सुटत नाहीये, परंतु गोगावले आणि तटकरे यांच्याकडून पालकमंत्री पदावरून नेहमीच दावे प्रतिदावे केले जात आहेत. आता देखील भरत गोगावले यांनी पालकमंत्री पद आम्हालाच मिळणार असा ठाम विश्वास बोलून दाखवलाय.
आमच्या अपेक्षा आहेत की आम्हाला पालकमंत्रीपद मिळावं, हे आमच्या अपेक्षा ठाम आहे. त्यामध्ये कुठेही तसबूर आम्ही पाठीमागे नाही. राहिला आहे प्रश्न जो आडा आराखडा आणि हे तयार करायचं, हे काय फार वेळ लागणार नाही. जर एकदा डिक्लेअर झालं का ते आम्ही लगेच करू. नंबर दोन की इतर जी काही विकास कामं आहेत ती चालू आहेत, सुरू आहेत, त्यामुळे इतर कुठल्या विकास कामाला अडचण येणार नाही. त्याची जबाबदारी आम्ही प्रत्येकाने, कारण आम्ही सगळे सातच्या सात आमदार हे युतीमधले आहोत, त्याच्यामुळे तशी काही अडचण नाही आहे, येणार पण नाही आणि कामही थांबणार नाही. ते आता त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न आहे. आम्ही आमचं काम आणि कर्तव्य, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये एकही सीट राष्ट्रवादी काँग्रेसची आली नव्हती ती आम्ही रायगडमध्ये आणून दिली. आता त्यांना मंत्रिपद मिळो किंवा काय हो, ते त्यांचे नेते आणि आमचे महायुतीतले मंडळी हे लोक ते ठरवतील. आम्ही आमच्या महाराष्ट्रापुरतं आणि जिल्ह्यापुरतं बोलू. देशाचं हे पंतप्रधान मोदी साहेब आहेत, अमित शाह साहेब आहेत आणि मग त्यांचे अजितदादा, हे सगळेजण बोलतील.
पीओपीच्या गणेश मूर्तींवरती सरकारने बंदी घातल्यानंतर रायगडमधील सर्व गणेश मूर्तिकार आक्रमक झालेले आहेत. त्यावर देखील मंत्री भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
बरोबर आहे, कारण ते मूर्तिकार गेल्या अनेक वर्षापासून मूर्त्या बनवत आहेत आणि त्यांना कल्पना आहे कुठल्या मातीपासून कुठल्या धातूपासून कसं काय बनवायचं. त्याकरता त्यांनी एकत्र येऊन तो मिटिंग घेतली होती आणि त्यांना ते पी ओ पीपासूनच बनवावं असं त्यांचं म्हणणं आहे. आता कोर्टाने जे काही निर्बंध घातला त्याच्यावरती शासन काय करते ते आपण ठरवू.